तालुक्यातील आमचे जवान जे आहे मनोज मनोज होते, कालच आमच्या मित्राचं लग्न झालं आणि ज्या पहलगामचं जे झालं आता युद्ध युद्ध सर्व परिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि अशा याच्यामध्ये त्याला कॉलिंग झाली आणि कॉलिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी तो लगेच निघाला. म्हणजे अजून हळदी फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही आणि असा हा आमचा नवरदेव असलेला हा जवान सीमेच्या सुरक्षेसाठी, आमच्या संरक्षणासाठी, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी हा जात असताना आम्हाला सगळ्या पाचोरेकरांना अभिमानाची गोष्ट आहे. सगळे ॲक्च्युली हा क्षण जो आहे तो सगळ्या त्याच्या आई वडील वगैरे त्यांना प्राऊड फील होणारा, अभिमान वाटणारा क्षण आहे. आणि सुदैवाने आम्ही परमेश्वराला एकच चिं आम्ही चिंतितो की वा असं काही घडू नये, युद्धच होऊ नये.
टाटा करू ताई.
चाल मग दादा. नंबर आहे हो.
हां दादा, ताई तुम्ही थोडं मागे या ना. ताई, टाटा करून द्या.
काका, तुम्ही मागे येऊन जा थोडं.
मनोज भाऊ, त्यांना करा, त्यांना करा.
एक मिनिट, तिकडच्या बाजून चेहरा दिसू द्या. हा, क्रॉस फ्रेम घ्या.
करा.